सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कांदा पीक लागवडीनंतर कांदे परिपक्व झाल्यानंतर आपण या ठिकाणी जे मोठ्या आकाराचे कांदे आहेत त्याची काढणी योग्य वेळीत करावी, कारण मोठ्या आकाराचा जो कांदा असतो तो सडण्याची शक्यता जास्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निर्माण होत असते. अशा प्रकारची जी मोठ्या आकाराची कांदे आहेत ती आपण काढून त्याची पात व कांदा वेगळा करावा, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी थोडे सुकल्यानंतर मार्केटमध्ये घेऊन जाता येतील. त्याचबरोबर आपण जी भाजी मंडी असते त्या मंडीमध्ये पातसहितसुद्धा कांद्याची विक्री या ठिकाणी करू शकतो, परंतु त्यासाठी योग्य सुविधा नेण्याच्या आपल्याकडे असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण ही दोन कांदी वेगळी करावी, पात आणि कांदा वेगळा करावा व त्यानंतर त्याचं व्यवस्थित आपण साठवणूक करावी. जे पात असते ती आपण थोड्या प्रमाणात या ठिकाणी जनावरांना खाऊ घालू शकतो, परंतु दूध देणारे जनावरं जर असतील तर ही पात देऊ नये. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.